मित्रांनो नमस्कार. अ, आपण प्रवासाला निघतो तेव्हा आपल्याला सिग्नल्स चौका चौकामध्ये सिग्नल्स लागतात. तर अ, सिग्नलवरती आपल्याला थांबायचं मित्रांनो, काही फरक पडत नाही या प्रवासामध्ये. तुम्ही जर सिग्नलवरती थांबलात आणि जर तुमचा प्रवास चालू ठेवला तर तुमचा प्रवास उलट सुखकर आणि आरामात होतो. आणि जर तुम्ही सिग्नल तोडून जाणार असाल तर तेवढ्यापुरतं तुमच्या जीवामध्ये जीव नसतो. सिग्नल तोडतो आहे आपण तर ते आपल्याला वाटतं की आपण कसरत करतो आहे, पण आपण तो गाढवपणा करत असतो. तर असं कधीही करू नका, काहीही फरक पडत नाही मित्रांनो. थोडंसं असतं जिंदगीमध्ये थांबणं आणि चालणं हे दोन्ही गोष्टी पण असल्या पाहिजेत. आता या ठिकाणी बघा, हे भाऊ गेलेत पुढं, आता सिग्नल तोडतायत. दहा सेकंद फक्त, दहा पण नाही आहे. ते जसं सिग्नल तोडतात तसं नंतर सिग्नल ऑन होतो आणि आम्ही पुढं निघायला चालू होतो. तर असं कधीही करू नका, या गोष्टी थोड्याशा टाळा. या या गोष्टींनी काय मिळतं काय मित्रांनो, काहीही नाही आहे. शेवटी प्रवासामध्ये तुम्ही एखादा प्रवास करायला घेता तेव्हा दहा मिनिटं लेट होताल, नसतं पाच मिनिटं लेट होताल, पण तुम्ही नियमामध्ये आणि जर व्यवस्थित गाडी चालवली तर तुम्ही त्या ठिकाणी पोहोचण्यास मतलब पोहोचताल हे तरी शाश्वती राहील. पण या ठिकाणी बघा, आता सिग्नल तोडत असताना जर समजा गाडीचा डॅश लागला तर तुमचा टाईम किती जाणार आहे तिथं, आणि तिथं तुम्हाला समोरच्याला काहीही बोलता येणार नाही आहे. असं कधीही करू नका. आता हे पण बघा, आता समोरून आमचा सिग्नल सुटलेला आहे आणि या लोकांनी परत चालूच ठेवला आहे की आपला सिग्नल चालू झाला आहे की नाही याच्याशी काही घेणं नाही. लोकं बघतात की आजूबाजूचा दुसरा सिग्नल कुठला बंद झाला आहे. तर असं कधीही करू नका, आपला सिग्नल ऑन होण्याची वाट बघा.